नांदेडला प्रत्येक जिल्ह्याला जिल्हा क्रीडा संकुल आणि विभागीय क्रीडा संकुल मंजूर होत असतं, पण आपल्या नांदेडला नांदेड जिल्हा अस्तित्वात झाल्यापासून जिल्हा क्रीडा संकुल मिळालेलं नाही. ते मिळण्यासाठी तत्कालीन बांधकाम मंत्री नांदेडचे आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांनी पंचवीस एकरचा प्रस्ताव कौठा येथील जागेचा मंत्रालय स्तरापर्यंत पाठवला, पाठपुरावा झाला, जिल्हा जिल्हाधिकारी आणि तत्कालीन पालकमंत्र्याच्या हस्ते ती जागा निशुल्क मिळावी म्हणून तसा लेखी प्रस्ताव सुद्धा मंजूर झाला आणि शेवटच्या स्तरापर्यंत मंत्रालयात गेला. पण मंत्रालय स्तरावर काही कारणास्तव, कोणत्या कारणास्तव थांबला माहित नाही, तो जिथं थांबलेला आहे तिथून पुढे व्हावा म्हणून हे उपोषण आहे.
आपली जर उपोषणाची मागणी पूर्ण झाली नाही तर आपलं उपोषण जे आहे ते सातत्यानं सुरू राहणार आहे.
हा, उपोषणाची मागणी जर आमची मागणी मान्य झाली नाही तर सातत्याने अन्न त्याग, कालांतराने पाणी सुद्धा सोडून जोपर्यंत आमची हक्काची जागा मिळणार नाही खेळाडूंसाठी तोपर्यंत आम्ही आमचं उपोषण कायमस्वरूपी चालू ठेवणार आहोत.
प्रशासनाच्या वतीनं या बाबतीत एखादी वार्तालाप पत्रक आपल्याकडे दिलं किंवा या बाबतीत आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे?
याबाबत प्राथमिक स्तरावर जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी आम्हाला बसू नका म्हणून सूचना केलेल्या आहेत, पण त्यांनी केलेल्या सूचना त्या थोतांड असून एव्हाना काय म्हणतात त्याला मोघम स्वरूपाच्या असल्या कारणाने आम्ही त्यांच्या पत्राला कचराची केराची टोपली दाखवत आम्ही आमच्या उपोषणावर ठाम राहिलो. आज स्वतः आदरणीय उपजिल्हाधिकारी वडदकर साहेबांनी आम्हाला सांगितलंय की तुम्ही उपोषण मागं घ्यावं, पण जोपर्यंत त्यांचं लेखी स्वरूपात आश्वासन आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आश्वासन मागं घेणार नाही.
ऑलिम्पिक असोसिएशन नांदेड आणि एकविधी क्रीडा संघटना नांदेड यांच्यातर्फे आम्ही आज अ, उपोषणासाठी बसलेलो आहोत. अ, कवठा स- अ, येथील पंचवीस एकर जागा जी माननीय अशोकराव चव्हाण सार्वजनिक बांधकाम मंत्री होती त्यावेळेस तर हस्तांतरित करण्याची प्रक्रिया झाली होती, पण त्याचा आत्ता अद्याप अद्यापपर्यंत काहीच पाठपुरावठा झाला नसल्यामुळे ती जागा आम्हाला त्वरित हस्तांतरित करून अ, क्रीडा संकुलाला तिथे एक अद्ययावत असे क्रीडा संकुल उभारण्याची आमची प्रमुख मागणी आहे, जेणेकरून अ, इतरत्र जे शुल्क देऊन विद्यार्थी अ, प्रॅक्टिससाठी जात आहेत त्याची पिळवणूक बंद व्हावी, त्यासाठी आम्हाला क्रीडा संकुलाची आवश्यकता आहे. औरंगा छत्रपती संभाजीनगर नंतर नांदेड हे सर्वात मोठं शहर आहे मराठवाड्यातलं, पण इथं अद्यापर्यंत एकही क्रीडा संकुल असं उपलब्ध नाही आहे. जे काही तालुका क्रीडा संकुल आहेत त्यांची पण अ, अवस्था ही अ, दयनीय आहे. म्हणून आमची प्रमुख मागणी आहे की कवठा येथील पंचवीस एकर जागा जी आहे ती त्वरित शासनाला हस्तांतरित करून तिथं एक अ, आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडा संकुल व्हावं, यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत.
नमस्कार, मी बालाजी जोगदंड, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षण प्रशिक्षक तथा महाराष्ट्र शासनाचा गुणवंत क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार विजेता. मराठवाड्यातलं सर्वात प्रमुख शहर असलेला नांदेड या ठिकाणी आपल्याला जिल्हा क्रीडा संकुलसाठी जराही इंचभरही जमीन नाही. ती जमीन मिळालेली आहे, अशोकराव साहेबांनी मिळवून दिली होती, पण ती मंत्रालय स्तरावर लाल फितीमध्ये अडकलेली आहे. मागील जवळपास तीन ते साडेतीन वर्षापासून शेवटच्या स्टेपवर असलेली फाईल आपली कंप्लीट न झाल्यामुळे आजही नांदेडकर आपल्या क्रीडा जिल्हा क्रीडा संकुलापासून वंचित आहेत. त्यामुळे आपल्या जिल्ह्यातले खेळाडू बाहेर जिल्ह्यामध्ये, बाहेर राज्यामध्ये प्रशिक्षणाला जात आहेत आणि त्या ठिकाणाहून प्रशिक्षण घेऊन नांदेडचा पुरस्कार मिळवित आहेत. त्याच्या व्यतिरिक्त नांदेडमधल्या खेळाडूंना अनवाणी नको तिकडे प्रशिक्षण घ्यायला जावं लागत आहे. म्हणून आमची प्रमुख मागणी आहे नांदेड ऑलिम्पिक असोसिएशन आणि एकविध क्रीडा संघटनांच्या वतीने की त्वरित ती जागा पंचवीस एकर नांदेड जिल्हा क्रीडा संकुल समितीला हस्तांतरित करा, अन्यथा आजपासून आमचं आमरण उपोषण प्राध्यापक जयपालजी रेड्डी आणि माझ्या अंतर्गत आणि माझे सर्व सहकारी आदरणीय श्री गोपिले सर, आदरणीय राहुलजी वाघमारे, डॉक्टर राहुलजी वाघमारे, आमचे मित्र दिनकरजी हंबर्डे सर, राष्ट्रपाल नरवाडे, श्री डॉक्टर गजाननजी कदम सर आणि सर्व एकविध क्रीडा संघटनांचे खेळाडू प्रतिनिधी यांनी या ठिकाणी उपस्थित राहून याला भक्कम असा पाठिंबा दिलेला आहे. आणि जोपर्यंत आमची हक्काची ही जमीन मिळणार नाही, क्रीडा संकुल उभं राहणार नाही, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आता थांबायचं नाही. धन्यवाद.